आता मालाड कोविड सेंटरमध्ये पुन्हा एकदा कोरोनाचे जे रुग्ण असतील त्यांच्यावर उपचार केले जाणार आहेत. पुढची बातमी आपण बघूया. औरंगाबाद जिल्ह्याचं नाव संभाजीनगर करण्याचा मुद्दा सुरू असतानाच आता अहमदनगर जिल्ह्याच्या नामांतराचा विषय सुद्धा समोर आलाय. अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यादेवी नगर करा अशी मागणी केली जाते. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ही मागणी केली आहे. इतकंच नाही तर पडळकर यांनी या संदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना एक पत्र सुद्धा लिहिलेलं आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीमध्ये मुघलशाही पद्धतीनं पोलीस बळाचा गैरवापर करत अहिल्यादेवी भक्तांना चौंडी येथे दर्शनापासून रोखला. यांना हिंदू राजमाता यांची जयंती म्हणजे नातवाला लॉन्च करण्याचा इव्हेंट वाटतो. जेव्हा हिंदुस्थान मुसलमानी राजवटीत हिंदू संस्कृती मंदिरं लुटली आणि तोडली जात होती, त्यावेळेस हिंदू राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी या हिंदू संस्कृतीत प्राण फुंकले, त्यांचा जीर्णोद्धार केला. म्हणून तमाम अहिल्या प्रेमींची लोकभावना आहे की हिंदू राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म झाला त्या जिल्ह्याचे अहमदनगर नाव बदलून ते अहिल्यानगर करण्यात यावे, त्यासाठी मी आपणास पत्र लिहिलंय.
gopichand padalkar यांनी ही जी मागणी केली आहे या मागणीची अमोल मिटकरी यांनी अक्षरशः खिल्ली उडवलेली आहे. अशा प्रकारची अनेक पत्र येत असतात, मात्र प्रत्येकाची दखल घेतली पाहिजेच असं नाही असं म्हणत अमोल मिटकरी यांनी खिल्ली उडवली आहे.
देवेंद्र फडणवीसांना खुश करण्याकरता अलीकडे काही लोकांनी महाराष्ट्राचं सामाजिक राजकारण बिघडवण्याची सुपारी घेतलेली आहे. त्यातील एका सुपारी बहाद्दराने आज मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून ज्या पद्धतीनं एक पवारसाहेबांवर आक्षेपार्ह त्यात टिप्पणी केलेली आहे किंवा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीचं सुद्धा सोयीनं राजकारण करून महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं हे करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना माझं सांगणं आहे की देवेंद्र फडणवीसांना खुश करण्याकरता हे पाप करू नका. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई ह्या अख्ख्या जगाचं दैवत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या जयंतीला सोयीचं राजकारण करून आपल्याच बहुजन समाजामध्ये फूट पाडून वेगळ्या पद्धतीनं फडणवीसांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. या पत्रामागे फडणवीसांची चाल आहे. हे पत्र फडणवीसांच्या इशाऱ्यावरूनच लिहिलं गेलं असेल आणि फडणवीसांनीच त्यांना असं पत्र लिहायला भाग पाडलंय.
तर नामांतरापेक्षा सुद्धा राज्यात अनेक महत्त्वाचे विषय आहेत असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा मुद्दा टोलवलाय.
अनेक वर्ष वेगवेगळ्या ठिकाणच्या तशा प्रकारच्या मागण्या आहेत. औरंगाबादच्या संदर्भातलं नामकरण करा म्हणून मागणी आहे, उस्मानाबादच्या संदर्भातलं नामकरण करा म्हणून मागणी आहे. प्रत्येकाला मागणी डेमोक्रेसीमध्ये करण्याचा अधिकार आहे. आता आम्ही नेहमीच सांगतो की ह्या जशा मागण्या करणाऱ्यांना महत्त्वाच्या वाटतात त्या सगळ्या वंदनीय आदरणीय व्यक्ती आहेत, त्याच्याबद्दल दुमत असायचं कुणाचंच कारण नाही. पण मी नेहमी म्हणतो की बाबा प्रश्न कुठले महत्त्वाचे आहेत हाही महत्त्वाचा आहे, परंतु त्याच्याचबरोबर इतर पण प्रश्न महत्त्वाचे आहेत.